पहिलं उदाहरण बघूया, 1349 भागिला 9. आता 1349 भागिला 9 काढूया. यासाठी आपल्याला नवाचा पाढा तयार करावा लागेल. आपल्यासमोर नवाचा पाढा आपण दिसतोय, तो नवाचा पाढा आपण बनवलेला आहे आणि आपला तो पाठ असणार आहे. बघा आता या ठिकाणी आपण एक अंकी संख्येने भागतो आहे म्हणून सुरुवातीचा एक अंक आपण घेऊया. एकाला आपण नवाने भागणार आहोत, परंतु एक ही संख्या नवापेक्षा लहान असल्यामुळे नवाच्या पाढ्यात एक नसणार आहे, म्हणून या ठिकाणी शून्याचा भाग लागणार. 9 गुणिला 0 म्हणजे 0, शून्याचा भाग लागला, त्याच्यामुळे 0 गुणिला 9 0 वजा करूया आणि वजाबाकी आपली येते 1. आता 1 वजाबाकी आल्यानंतर 1349 या संख्येच्या पुढील अंक आहे 3, तो आपण या खाली उतरूया. संख्या मिळाली आपल्याला 13. आता आपल्याला नवाच्या पाड्यामध्ये 13 संख्या येईपर्यंत किंवा 13पेक्षा लहान असलेली संख्येपर्यंत पाढा बोलायचा आहे. बघूया या ठिकाणी 9 1 9 हा आपल्याला एकाचा भाग या ठिकाणी लागताना दिसतोय, कारण 18 जर आपण घेतले 9 दुणे 18, तर हा 18 13पेक्षा मोठा होतो, म्हणून या ठिकाणी 2चा भाग लागणार नाही तर एकाचा भाग लागेल, म्हणून आपण एकाचा भाग देऊया आणि 9 1 9 या ठिकाणी वजा करूया. बघा वजाबाकी किती येणार, 13तून 9 गेले 4, 4 वजाबाकी आली. आता त्याच्या पुढचा अंक बघा, 1349च्या पुढचा अंक जो आहे तो 4 या ठिकाणी आपण उतरवणार, झाले 44. आता आपण परत नवाच्या पाड्याकडे येऊया आणि नवाच्या पाड्यामध्ये 44 बघूया किंवा 44पेक्षा लहान संख्या कोणती आहे ती बघूया. 44पेक्षा लगतची लहान संख्या जवळची बघा, 9 1 9, 9 चौक 36, 36 ही संख्या 44पेक्षा लगतची लहान आहे नवाच्या पाड्यातील, आणि पुढे 45 आहे, 45 हा 44पेक्षा मोठा असल्याने आपल्याला तो घेता येणार नाही. मग या ठिकाणी भाग लागला 4चा आणि 9 चौक 36 वजा होतात, म्हणून तो आपण वजा करूया आणि या ठिकाणी वजाबाकी येणार 8. आता एक अंक राहिलेला आहे अजून 9, त्याला आपण खाली घेऊया, झाली संख्या 89. आता परत आपल्याला नवाचा पाढा बोलायचा आहे, 89 संख्या येईपर्यंत बघूया. 89 संख्या येईपर्यंत, 89 संख्या नाही आहे, परंतु 89च्या आधीची लगतची संख्या नवाच्या पाड्यातील आहे ती 81. बघा 9 9 81, म्हणून या ठिकाणी नवाचा भाग लागणार आणि 81 आपण या ठिकाणी वजा करणार. बघा वजाबाकी किती आली आपली 8. अशा पद्धतीने आता या 1349 मधले सर्व अंक खाली उतरून संपलेले आहे. पुढचा अंक उतारण्यासाठी आपल्याला नाही आहे, म्हणून या ठिकाणी आपला भागाकार आहे तो 149 आणि बाकी येते ती 8. अशा पद्धतीने आपण 3 किंवा 4 अंकी संख्येला एका अंकी संख्येने भागतो.
दुसरं उदाहरण बघूया, 9842 भागीला 4. चला आपण संख्या लिहूया, 9842 भागीला 4. आता आपण 4 या अंकाने 9842 या संख्येला भागणार असल्याने आपण चाराचा पाढा या ठिकाणी लिहूया. बघा, तुमच्या समोर चाराचा पाढा तयार झालेला दिसतोय. विद्यार्थी मित्रांनो, चार अंकी संख्येला आपण एका अंकी संख्येने भागतोय म्हणून आपण या चार अंकी संख्येतला प्रथम एक अंक घेऊया. सुरुवातीचा तो घेतला आपण 9. आता आपण चाराच्या पाढ्यामध्ये 9 ही संख्या किंवा 9च्या पेक्षा लहान लगतची संख्या आपल्याला शोधायची आहे. बघा, 4 1 4 आणि 4 2 8. या ठिकाणी 4 2 8 होतात म्हणून 2चा भाग लागणार आणि 8 या ठिकाणी वजा होणार. 9 वजा 8 याची वजाबाकी येते 1. आता आपण काय करणार, पुढील जो अंक आहे 9842 संख्येतला त्यातला जो 8 अंक आपण खाली घेणार आणि संख्या मिळणार आपल्याला 18. आता आपल्याला परत चाराच्या पाढ्यामध्ये 18 किंवा 18पेक्षा लहान संख्या येईपर्यंत पाढा बोलायचा आहे. बघा, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16. म्हणून या ठिकाणी 4 चौक 16, 4चा भाग लागणार आणि या ठिकाणी 16 आपण वजा करणार. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 4 पंचे 20 होतात, परंतु 20 ही संख्या 18पेक्षा मोठी असल्याने 5चा भाग लागणार नाही, तर 4चा भाग लागणार. चला मग 18मधून 16 वजा करूया, आपली वजाबाकी येते 2. आता या 9842 या संख्येतील पुढचा अंक 4 आपण खाली घेऊया आणि आपल्याला संख्या मिळते 24. आता आपण चाराच्या पाढ्यामध्ये 24 किंवा 24पेक्षा लहान संख्या शोधायची आहे. बघूया सापडते का. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24. येस, 4 सक 24 होतात म्हणून या ठिकाणी 6चा भाग लागणार आणि आपण 24 वजा करणार. 24 वजा 24 म्हणजेच आपलं वजाबाकी असणार आहे 0. आता बघा, 9842 यातील 2 हा अंक अजून राहिलेला आहे, त्याला आपण खाली घेऊया आणि आपल्याला संख्या मिळते 2. आता विद्यार्थी मित्रांनो, 2 ही संख्या 4पेक्षा लहान आहे, त्याच्यामुळे आपल्याला 2ला 4ने भागता येणार नाही, परंतु आपण वरून खाली संख्या उतरवली आहे आणि उतरवली असल्यामुळे आपल्याला आता भाग द्यावाच लागणार आहे. मग अशा वेळेस जेव्हा भाग जात नाही तेव्हा शून्याचा भाग आपल्याला द्यावा लागतो. 4 गुणिला 0 म्हणजे शून्याचा भाग लागणार आणि त्या ठिकाणी 0 वजा होणार आणि 2 वजा 0 आपलं वजाबाकी असणार आहे 2. अशा पद्धतीने या ठिकाणी भागाकार असणार आहे 2460 आणि बाकी असणार आहे 2. विद्यार्थी मित्रांनो, नेहमी एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण वरून खाली अंक उतरवतो आणि त्यामुळे जी संख्या तयार होते ती संख्या भाजकापेक्षा जर लहान असेल तर त्यावेळी आपल्याला शून्याचा भाग द्यावाच लागतो, ही गोष्ट लक्षात ठेवा.
आणखी एक उदाहरण घेऊया, 4250 भागिला 5. चला बघूया, 4250 संख्या आपण लिहिली, भागीला 5 करूया. आता हे पाचाने आपल्याला भागायचं आहे म्हणून पाचाचा पाढा आपण या ठिकाणी तयार करून घेऊया. बघा आपल्यासमोर पाचाचा पाढा तयार दिसतो आहे. आता एक अंकी संख्येने आपण भागणार असल्यामुळे सुरुवातीचा एक अंक या ठिकाणी आपण घेणार, 4 घेऊया. आता बघा 4 ही संख्या पाचापेक्षा लहान आहे म्हणजेच ती पाचाच्या पाढ्यात नसणारच आहे आणि म्हणून या ठिकाणी 5 गुणिला 0 म्हणजे शून्याचा या ठिकाणी भाग लागणार आणि म्हणून या ठिकाणी आपण लिहिणार 0, 0 गुणिला 5 म्हणजे 0 या ठिकाणी आपण वजा करूया आणि वजाबाकी येते आपली 4. आता बघा 4 अंक घेतल्यामुळे पाचाच्या पाढ्यात 4 अंक नसतो आणि म्हणून आपल्याला शून्याचा भाग द्यावा लागला आणि शून्याचा भाग लागल्यामुळे आपण 5 गुणिला 0 म्हणजे 0 होतात म्हणून 0 वजा केलेला आहे. 4तून 0 वजा झाल्यानंतर आपल्याकडे वजाबाकी आली 4. आता आपण काय करणार, नेहमीप्रमाणे 4250 मधील 2 हा अंक खाली उतरवूया आणि संख्या तयार होते आहे 42. आता आपल्याला 42 किंवा 42 पेक्षा लहान लगतची संख्या पाचाच्या पाढ्यात शोधायची आहे. बघा 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 5 5 25, 5 7 30, 5 7 35 आणि 5 8 40. म्हणजेच या ठिकाणी 8चा भाग लागणार आणि 5 8 40 होता म्हणून 40 आपण या ठिकाणी वजा करणार. बघा 42 मधून 40 गेले, आपली वजाबाकी येते आहे 2. आता 2 वजाबाकी आल्यानंतर पुढची संख्या आपल्याला उतरवायची आहे. संख्या म्हणजे अंक उतरवायचा आहे संख्येतील, तो आहे 5. 5 आपण जर का या उतरवला खाली तर आपल्याला संख्या मिळते 25. म्हणून आपण आता 5चा पाढा 25 संख्या येईपर्यंत बोलणार किंवा त्यापेक्षा लहान संख्या येईपर्यंत बोलणार. बघूया 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20 आणि 5 5 25. बघा या ठिकाणी मग आपल्याला 5चा भाग लागताना दिसतोय. 5 गुणिला 5 25 होतात, 5 5 25 होतात म्हणून 5चा भाग लागणार आणि 25 मधून आपण 25 वजा करणार. बघा 25 मधून 25 गेले, वजाबाकी येते आपली 0. परंतु 0 वजाबाकी जरी आली असली तरी वर एक अंक राहिलेला आहे. 4250 मधला हा 0 आपण खाली घेऊया आणि खाली घेतल्यानंतर आपल्याला संख्या मिळते 0. विद्यार्थी मित्रांनो, वरून खाली अंक उतरवल्यानंतर जी संख्या मिळते तेव्हा तुम्हाला भाग द्यावाच लागतो आणि ती संख्या जर का लहान असेल तर तेव्हा मात्र शून्याचा भाग लागतो. बघा 0 ही संख्या 5 पेक्षा लहान आहे म्हणून 5 गुणिला 0 म्हणजे 0 या ठिकाणी शून्याचा भाग लागणार आणि या ठिकाणी आपल्याला 0 या ठिकाणी वजा करावं लागणार. मग शून्यामधून 0 गेला, उत्तर येतं आपलं 0. अशा पद्धतीने या ठिकाणी भागाकार आला आहे 850 आणि बाकी आली आहे 0.
विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला 25 वजा 25 केल्यानंतर जी बाकी 0 येते तेव्हा बाकी 0 राहिली असती. जर का 4250च्या ऐवजी 425 अंक राहिला असता तर बाकी आपली 0 आली असती आणि भागाकार 85 आला असता. परंतु वरचा 4250 मधला 0 आपण खाली घेतल्यानंतर संख्या मिळते 0, म्हणून आपल्याला भाग द्यावा लागतो शून्याचा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, वरून खाली अंक उतरवल्यानंतर तुम्हाला भाग द्यावाच लागतो. जर ती संख्या भाजकापेक्षा लहान असेल तर त्या ठिकाणी आपल्याला शून्याचा भाग द्यावा लागतो आणि 0 वजा करावा लागतो. ही गोष्ट पुन्हा एकदा लक्षात ठेवा.